कर्जात बुडालेली उद्योजिका जेव्हा पुन्हा उभी राहिली, तिची कहाणी तुमचं आयुष्य बदलेल. सानिका उच्च शिक्षित आणि अत्यंत महत्वाकांक्षी. एमबीए पूर्ण झाल्यावर तिने नोकरी न स्वीकारता गृहिणी होण्याचा निर्णय घेतला खरा, पण तिच्यातील चपळ उद्योजिका शांत बसू शकली नाही. अतुल चांगल्या पदावर असल्याने आर्थिक स्थैर्य होते, परंतु सानिकाला स्वतःच्या कर्तृत्वाने काहीतरी सिद्ध करायचे होते. तिने अनेक छोटे मोठे ऑनलाईन क्लासेस घेतले, तिच्या उत्कृष्ट पाककला कौशल्याच्या कार्यशाळा आयोजित केल्या आणि प्रत्येक बचतीतून, अगदी किरकोळ खर्चांनाही कात्री लावून एक मोठा फंड जमवला. तिच्या मनात एक भव्य स्वप्न आकार घेत होते. उत्कृष्ट दर्जा, परवडणाऱ्या किमती या संकल्पनेवर आधारित एक मोठा मॉल उघडणे. अखेरीस ड्रीम डील मार्ट मॉल दिमाखात उभा राहिला. मॉलमधील चकचकीतपणा, उत्तम सजावट आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे बाजारभावापेक्षा थोडे स्वस्त दर यामुळे ग्राहक तुटून पडले. पहिल्या काही महिन्यांतच सानिकाच्या स्वप्नाला भरारी मिळाली. तिच्या व्यवस्थापन कौशल्यामुळे आणि गोड बोलण्यामुळे ड्रीम डील मार्ट अल्पावधीतच शहरात चर्चेचा विषय बनला. सानिका आता केवळ गृहिणी नव्हती, तर एक यशस्वी उद्योजिका म्हणून ओळखली जाऊ लागली. परंतु यश फारकाळ टिकले नाही. लवकरच बाजारात स्पर्धा वाढू लागली. मोठे ई-कॉमर्स राक्षस प्रचंड सवलती आणि त्वरित डिलिव्हरी देऊन ग्राहकांना आकर्षित करू लागले. मॉल्सची संख्या वाढली. परिणामी ड्रीम डील मार्टच्या नफ्यावर थेट परिणाम झाला. सानिकाने ग्राहकांना पुन्हा खेचण्यासाठी अनेक योजना आणल्या, पण दररोजचे वाढते खर्च, नोकरांचे पगार, मोठे लाईट बिल आणि महत्त्वाचे म्हणजे बँकांचे जड हप्ते यामुळे नफ्याचे प्रमाण कमी होत गेले. नफ्याने कधी एकदा तोट्याची जागा घेतली हे सानिकाला कळलेच नाही. एका रात्री सानिका हिशोब तपासत असताना तिला जाणवले की पुढील महिन्याचा हप्ता भरणेही कठीण आहे. हे केवळ तोटा नव्हता, तर ते संकटाचे आगमन होते. कर्जाचा फास आणि मानसिक खच, बँकांचे फोन वारंवार येऊ लागले. सानिकाने पहिल्यांदा स्वतःच्या हिमतीवर हे संकट झेलण्याचा निर्णय घेतला. तिने अतुलला चिंतामुक्त ठेवण्याचा प्रयत्न केला, पण परिस्थिती हाताबाहेर गेली. एक दिवस बँकेचे वसुली अधिकारी थेट मॉलमध्ये धडकले. त्यांच्या कठोर भाषणाने आणि धमक्यांनी सानिका पूर्णपणे हादरली. एक दिवस सकाळी 11 वाजता वसुली अधिकारी मॉलमध्ये आले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांसमोर सानिकाला अपमानास्पद वागणूक दिली. "मॅडम, स्वप्न पाहायला ठीक आहे, पण कर्ज फेडायला लागते. उद्यापर्यंत पैसे आले नाहीत तर मॉल सील होईल." हा अपमान सानिकाला सहन झाला नाही. दुसऱ्याच दिवशी तिने तडकाफडकी मॉल बंद केला. मॉल बंद केल्याने कर्जाचा फास आणखी आवळला गेला. काही दिवसांनी वसुली अधिकाऱ्यांची एक टीम थेट तिच्या कॉलनीतील घरी धडकली. कॉलनीतील लोकांसमोर, शेजाऱ्यांसमोर त्यांनी सानिकाला अक्षरशः अपमानास्पद वागणूक दिली. शेजारी कुजबूज करत होते, "एमबीए असून काय फायदा, कर्ज फेडता आलं नाही."
हे शब्द सानिकाच्या काळजाला भोचकले. या अपमानाने सानिका पूर्णपणे कोसळली. ती घरात बंद झाली. तिची मानसिक स्थिती इतकी बिघडली की तिला रात्री झोप लागत नव्हती. ती कोणाशी बोलत नव्हती. अतुल आणि मुलांसाठी ती असूनही नव्हती. या टोकाच्या निराशेने सानिकाने अत्यंत भयानक निर्णय घेतला. तिने वेगवेगळ्या मेडिकलमधून हळूहळू झोपेच्या गोळ्यांचा साठा जमा केला. दुपारचे 2:30. घरात कोणी नव्हते. सानिकाने गोळ्यांची पुडी हातात घेतली. या संकटांपासून पळून जाणे हाच एकमेव मार्ग आहे, असा विचार करत तिने पहिली गोळी खाल्ली. दुसरी गोळी तोंडात टाकत असतानाच दारावरची बेल वाजली. टिंग टॉंग. शाळा लवकर सुटल्याने तिची छोटी मुलगी आर्या घरी आली होती. आर्याने दार उघडले आणि आईला पाहताच ती धावत तिच्या गळ्यात पडली. "मम्मी, आज बघ, टीचरने माझ्या प्रश्नाचं किती कौतुक केले. मला the bright star म्हटले." आर्याच्या चेहऱ्यावरील निष्पाप आनंद आणि उत्साह पाहून सानिकाचे हृदय पिळवटून निघाले. त्याच क्षणी तिला जबरदस्त झटका बसला. मी काय करत आहे? मी केवळ संकटांपासून पळत नाहीये, तर माझ्या मुलांना वाऱ्यावर सोडत आहे. लोक मला भित्री आणि पळपुटी म्हणतील, पण माझ्या मागे माझ्या मुलांचे काय? त्यांना या जगात कोण सांभाळेल? या विचारांनी तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पूर आला. ती गोळ्यांची पुडी दूर फेकून आर्याला घट्ट मिठी मारू लागली. पण तोपर्यंत गोळ्यांनी आपले काम सुरू केले होते. तिला प्रचंड थकवा जाणवत होता. डोळे जड झाले आणि तिची शुद्ध हरपली. अतुलने तातडीने तिला इस्पितळात दाखल केले. इस्पितळातून घरी परतल्यावर सानिका पूर्णपणे बदलली होती. तिने अतुलची, मुलांची आणि आईवडिलांची माफी मागितली. तिने आत्महत्येचा प्रयत्न करून केवळ स्वतःलाच नाही, तर संपूर्ण कुटुंबाला संकटात टाकले होते. तिने नवा संकल्प केला. संकटांना पाठ दाखवायची नाही, त्यांना तोंड द्यायचे. सर्वात आधी तिने धैर्य एकवटून कर्ज देणाऱ्या बँका आणि व्यक्तींना फोन केला. "माफ करा, मी तुमची देणी वेळेत फेडू शकले नाही, पण मी पळून जाणार नाही. मला एक संधी द्या. मी प्रत्येक पैसा परत करेन." बँकांनी आणि इतर कर्जदारांनी तिची प्रामाणिक तळमळ पाहिली आणि तिला सेटलमेंट ऑफर्स दिल्या. सानिकाने लगेच तिचा जुना ऑनलाईन क्लासेसचा व्यवसाय पुन्हा सुरू केला. पण यावेळी ती केवळ स्वयंपाक शिकवत नव्हती. तिने वेळेचे व्यवस्थापन, आर्थिक साक्षरता आणि छोटी बचत मोठा व्यवसाय यासारखे काळानुरूप नवीन कोर्सेस जोडले. तिने एका डिजिटल मार्केटिंग तज्ज्ञाची मदत घेऊन कमी खर्चात मोठे प्रशिक्षणार्थी वर्ग जोडायला सुरुवात केली. अतुल, तिचे वडील आणि आई वडील यांनी तिला शक्य तेवढी सर्व मदत केली. काही दागिने विकून, काही कर्ज फेडून तिने आपल्या व्यवसायात तंत्रज्ञान आणि ग्राहक सेवा यावर लक्ष केंद्रित केले. बदल 1, उत्पादने. तिने आवश्यक किराणा सामान आणि दैनंदिन वस्तूंची ऑनलाईन डिलिव्हरी सुरू केली. बदल 2, किंमत. तिने माफक नफा जलद विक्री हे सूत्र अवलंबिले. बदल 3, सेवा. तिने वेळेत डिलिव्हरी न झाल्यास 10% सूट अशी होम डिलिव्हरीची एक अनोखी योजना आणली. या नवीन आणि प्रभावी धोरणांमुळे तिचा व्यवसाय पुन्हा भरभराटीला आला. काही वर्षांतच सानिकाने केवळ सर्व कर्ज फेडले नाही, तर ती पुन्हा आर्थिकदृष्ट्या संपन्न झाली. अखेरीस ती आज एक यशस्वी उद्योजिका म्हणून सांगते, संकटांना घाबरून तुम्ही पळून जाल, तर पळपुटेपणाचा शिक्का तुमच्यावर कायम राहतो. पण जर तुम्ही तुमच्या कर्तव्यासाठी उभे राहिलात, तर लोक तुम्हाला शूर आणि प्रेरणादायी म्हणतील.